पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी न करण्यासाठी तसेच यापुढे चेअरमन तथा आमदार अभिजित पाटील यांच्याविषयी भाष्य न करण्यासाठी तब्बल 1 कोटी रुपयांची मागणी करून त्यापैकी 10 लाख रुपये रोख स्वीकारताना एका कथित सामाजिक कार्यकर्ता आणि स्वतःला कामगार नेता म्हणून घेणाऱ्या तरुणाला पंढरपुरामध्ये रंगेहात पकडून त्यांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. गुरुवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास कॉलेज चौकातील हॉटेलमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकारामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. किरण पुरुषोत्तम घोडके, राहणार अणवली असं पोलिसांनी अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. आमदार अभिजित पाटील यांचे निकटवर्ती आणि स्वीय सहाय्यक नितीन सरडे यांनी याबाबत फिर्याद शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेली आहे.
खोटी चळवळ होती आणि ह्याचा आज आम्ही बुरका आज फाडलेला आहे. कारण की विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात ज्या संस्थापक अध्यक्षांनी आपलं जीवाचं रान करून गुरसाळेच्या माळरानावर एक संस्था संजीवनी उभा केली, त्या स्वर्गीय औदुंबरांना पाटील यांचं नाव वापरून त्याला कसलाही अधिकार नाही. कारण की औदुंबरांनांचे विचार हे खरं तर आमदार अभिजित आबा पाटील हे विचार घेऊन पुढे जात आहेत. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक साखर कारखानदारीमध्ये आमदार अभिजित आबांचं नाव घेतलं जातं, कारण की प्रत्येक काटकसरपणा आणि आमदार अभिजित आबांचं आणि सर्व संचालक मंडळाचं जे नियोजन आहे ह्या नियोजनावर सर्व सभासद कामगार खुश आहेत. परंतु अशा काहीतरी बोगस लोकांकडून पैशाची खंडणीची मागणी या ठिकाणी करून कुठंतरी लोकनेता बनण्याचं जे काम चालू आहे ह्याचा आज आम्ही बुरका फाडलेला आहे. ह्याचा समाज देखील विचार करेल, कारण की किरण घोडके हा पूर्ण म्हणजे त्याचं घर उद्ध्वस्त झालं होतं, परंतु त्याला आमदार अभिजित आबांनी 15-20 लाख रुपयाचं कर्ज देऊन त्याला त्याचं घर उभा केलं आणि त्याची सुद्धा त्यानं जाणीव ठेवली नाही. त्या बँकेचे सुद्धा हप्ते ह्याने भरले नाहीत आणि बँकेचे हप्ते भरले नसताना ज्या बँकेतून हप्ते घेतले त्या बँकेवाल्याला आरेतुरेची भाषा वापरून त्याला कुठंतरी उभा करण्याचं काम आमदार अभिजित आबांनी केलं, परंतु त्याला सुद्धा त्यानं जागला नाही. परंतु ह्या असल्या बोगसगिरीला आज आम्ही त्याचा पडदा फाश केलेला आहे. आज ज्या शेतकऱ्याचा कळवळा त्याला वाटतोय तो अजिबात कळवळा नाही, कुणाचा देखील कळवळा नाही. तो फक्त आणि फक्त पैशाला हपापलेला माणूस आहे आणि तो फक्त आणि फक्त पैशासाठीच करतोय. ह्याचा आज गुन्हा नोंद झालेला आहे आणि त्याचं पूर्ण CCTV, त्याचं रेकॉर्ड हे आज आम्ही सर्व पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
Vitthal Jadhav, Star Maharashtra news, Pandharpur.